आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी दुपारी 1 वाजता अक्कलकुवा येथील तहसील कार्यालयात कार्यसम्राट आमदार माननीय श्री आमशादादा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाभ मिळत नसलेल्या बहिणींची व अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. अक्कलकुवा तालुक्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा आर्थिक लाभ मिळत होता, परंतु काही तांत्रिक कारणांमुळे योजनेचा लाभ मिळणे बंद झाले आहे. याबाबत शेकडो महिलांनी आमदार श्री आमशादादा पाडवी यांना मार्ग काढण्यासाठी विनंती केली होती. त्यानुसार अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या आदेशाने व उपस्थितीत अक्कलकुवा तहसील कार्यालयात बैठक झाली. या बैठकीला तहसीलदार विनायक घुमरे, गटविकास अधिकारी विजय अहिरे, पिंपळखुंटा प्रकल्पाचे महिला व बाल विकास प्रकल्प अधिकारी GH Sable, मोलगीच्या रजनी भालेराव, अक्कलकुव्याचा आशा भोई, पर्यवेक्षिका मानसी मोरे, निवासी नायब तहसीलदार दिलीप गांगुर्डे, पृथ्वीसिंह पाडवी, शिवसेनेचे तालुका प्रमुख तुकाराम वळवी, विधानसभा प्रमुख काना नाईक, शिवसेना शहर प्रमुख रवींद्र चंदेल, रवींद्र पाडवी, जिल्हा समन्वयक रोहित चौधरी, रवींद्र चौधरी, सरपंच दुर्गा पाडवी, नीता माळी, मथुरा पाडवी, सरला पाडवी, आमदार आमशादादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव आदी उपस्थित होते. यावेळी आमदार आमशादादा पाडवी यांनी व अधिकाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभापासून वंचित भगिनींच्या समस्या जाणून घेऊन त्यावर उपाय करण्याचे नियोजन केले. यावेळी आमदार आमशादादा पाडवी यांनी लाडकी बहीण योजनेपासून कोणतीही बहीण लाभापासून वंचित राहणार नाही यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना दिल्यात. बैठकीचे सूत्रसंचालन आमदार आमशादादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक सुधीर कुमार ब्राह्मणे यांनी केले.